नमस्कार, जय शिवराय. एक मे एकोणीसशे साठ आपल्याला आपलं महाराष्ट्र राज्य मिळालं. मराठी भाषिकांसाठी एक स्वतंत्र राज्याची निर्मिती झाली. हक्कानं मिळवलेलं, संघर्षातून मिळवलेलं एक स्वतःचं राज्य म्हणून मराठी भाषिकांसाठी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. मुंबई महाराष्ट्राला मिळाली, परंतु मराठी माणसाला मिळाली का? नक्कीच आजही इतक्या वर्षानंतर या मातीने एकशे सात हुतात्मा दिलेत. एकशे सात आपल्या मुलांना हुतात्मा केल्यानंतर आपल्याला हा महाराष्ट्र मिळाला आहे किंवा ही मुंबई मिळाली आहे. आणि तरीसुद्धा जर आम्हाला आमची मातृभूमी, आमची भाषा, आमची माती वाचवण्यात जर आपण अपयशी ठरत असू तर नक्कीच त्या एकशे सात हुतात्म्यांचा, ज्यांनी ह्या मातीसाठी हा बलिदान दिलं, त्यांचा आपण कुठेतरी अपमान करतोय. महाराष्ट्रावर किंवा या मातीवर होणारे जे छोटे मोठे हल्ले आहेत, षडयंत्र केली जात आहेत मराठी मातीच्या बाबतीत, आणि ती बुजवण्यासाठी किंवा ती लपवण्यासाठी धर्म नावाचं एक मलम लावलं जातं. नक्कीच ही दुर्दैवाची गोष्ट आहे. ज्या महाराष्ट्रानं धर्म वाढवला, वाचवला, त्याच महाराष्ट्राला संपवण्यासाठी किंवा त्या महाराष्ट्राला कुठेतरी कमी दाखवण्यासाठी, महाराष्ट्राची संस्कृतीला कुठेतरी कमी दाखवण्यासाठी जर त्याच धर्माचा उपयोग केला असेल तर नक्कीच हे दुर्दैव आहे. ज्यावेळी आम्ही मुंबई मिळवली त्यावेळी नक्कीच मराठी माणसाची मुंबई म्हणून म्हणत होतो. कालचाच एक अहवाल आहे की फक्त तेरा टक्के मराठी माणूस मुंबईमध्ये शिल्लक राहिलाय. नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण चाललोय कुठे? वारंवार काही गोष्टी पुढे येत असतात. काल की परवाचीच एक गोष्ट आहे की गाडी लावण्यावरून एखाद्या गुजराती समाजाचा माणूस मराठी माणसांना गाडी लावायला देत नाही, त्याच्यावरून त्यांचं भांडण आणि वरतून अरेरावी केली जाते. हा काय पहिलाच प्रकार नाही, वारंवार अशा गोष्टी घडल्या जातात. नक्कीच हा ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. मराठी माणसाने याचा विचार केला पाहिजे. प्रत्येक जण धर्मापेक्षा आपली संस्कृती जपू नये आणि आपण फक्त धर्माच्या वाटी कुठेतरी जाऊन आपली संस्कृती डुबवत चाललोय. प्रत्येकानं धर्म जोपासा, प्रत्येकाला आपला धर्म जोपासण्याचा अधिकार आहे, परंतु नक्कीच महाराष्ट्रात राहणारे किंवा महाराष्ट्राच्या मातीला मानणाऱ्या ह्या मराठी माणसाने लक्षात घेतलं पाहिजे की आपला पहिला धर्म कोणता असेल तर तो महाराष्ट्र धर्म, आणि त्याच्यावर येणारी संकटं, त्याच्यावर जर कोण धावून येत असेल, तिकडे कोण वाईट नजरेने बघत असेल तर आपल्या प्रत्येकाचं एक कर्तव्य आहे की आपण ही माती वाचवली पाहिजे, आपण आपले भूखंड वाचवले पाहिजेत. एकोणीसशे ब्याऐंशीला ज्या पद्धतीनं गिरणी कामगारांचा संप झाला, कोणी केला होता? मराठी माणसांनी केलेला संप होता. मोडीत कसा काढला गेला तर बाहेरून लोक आणून घुसवली गेली आणि मराठी माणसानं उभा केलेला एक संप, एक विरोध झुडकवण्याचं काम बाहेरून माणसं आणून केला गेला. नक्कीच आपण फक्त काही गोष्टी कामगार किंवा ह्या गोष्टी बघत असतो, परंतु ह्या छोट्या छोट्या गोष्टीही मराठी माणसांना आता लक्षात घ्यायला पाहिजेत.
आणि त्या त्या दिवसापासून सुरुवात झाली मराठी माणसाच्या मुंबईतील खऱ्या पतनाला, किंवा मराठी माणूस त्या दिवसापासून हळूहळू कमी होत चालला. आणि त्यामुळे एकोणीसशे ब्याऐंशीचा गिरणी कामगारांचा संप हा फक्त गिरणी कामगारांचंच आयुष्य उद्ध्वस्त करून गेला का, तर नक्कीच नाही. त्याचबरोबर मराठी माती, महाराष्ट्राची आपली मराठी संस्कृतीही मुंबईतून कुठेतरी कमी झाली. महाराष्ट्राची Marathi Asmita मुंबईतून हळूहळू कमी होत चालली. आपली मायबोली मातृभाषा मराठी हिचाही विसर हळूहळू मुंबईला पडत चालला. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार नक्कीच प्रत्येक मराठी माणसाने केला पाहिजे. कारण आम्ही का म्हणतोय गिरणी कामगारांचं पुनर्वसन मुंबईत करा, कदाचित हे जर पुनर्वसन झालं नाही तर आज गिरणी कामगारांचं पुनर्वसन करा म्हणून आपण बोलतोय, येणाऱ्या काळात मराठी माणसाचं मुंबईत पुनर्वसन करा ह्या गोष्टीसाठी भांडावं लागेल. आणि त्यामुळे प्रत्येक मराठी माणसानं ह्या गोष्टींकडे विचार केला पाहिजे. ह्या गोष्टीचा विचार करूनच आपली पुढील विचारधारा किंवा पुढचा मार्ग ठरवला पाहिजे. ज्या पद्धतीने आम्हाला वेगवेगळ्या गोष्टी दाखवून आम्हाला आमच्या मूळ धर्मापासून किंवा आमच्या मातीपासून, आमच्या अस्मितेपासून, आमच्या संस्कृतीपासून लांब घेऊन गेलं जातंय, त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते आजपर्यंत देशाला नेतृत्व देणारा हा महाराष्ट्र, परंतु स्वातंत्र्यानंतर जे स्वातंत्र्यपूर्व काळात जर आपण धरले तर संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज असतील, तिथपासूनही चालत आलेली परंपरा किंवा त्या अगोदरपासून चालत आलेली परंपरा, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराज असतील, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीमाई फुले, ज्योतिबा फुले, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे, म्हणजे सर्वच असे आजपर्यंत ती प्रथा आपण चालू ठेवली आहे. महाराष्ट्रात नेहमीच देशाला एक क्रांती घडवण्याचं किंवा देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. आणि तरीसुद्धा एक गोष्ट मात्र विचार करण्यासारखी आहे की गेले पंच्याहत्तर वर्षामध्ये देशाचं नेतृत्व करणारा एकही नेता महाराष्ट्रात का घडला नाही, की मुद्दामून घडू दिलं गेलं नाही? का या महाराष्ट्राला पाठी ठेवण्याचा विचार केला जातो प्रत्येक वेळी? नक्कीच प्रत्येक मराठी माणसाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे. का आमच्या महाराष्ट्रात अशी नेतृत्व होऊनच गेली नाहीत का की जे देशाचं प्रमुख पदावर जाऊन बसू शकत होती? मग तरीही का पाठी ठेवलं जातं? ह्या गोष्टीचा प्रत्येक मराठी माणसाने विचार केला पाहिजे. आपण जर हिंदुत्वाच्या गोष्टी करत असू तर नक्कीच हिंदुत्व जर आपला आत्मा असेल तर हा महाराष्ट्र, ही मराठी माती आपला श्वास आहे. आणि जर श्वास नसेल तर त्या आत्म्याला काही किंमत उरत नाही. आणि त्यामुळे श्वास आणि आत्मा या दोन्ही गोष्टी कशा जपता येतील याचा विचार पाहिजे.
इंग्रजांपासून चालत आले. फोडा आणि राज्य करा, तीच राज रणनीती आज महाराष्ट्रात वापरली जाते, आपल्या विरोधात वापरली जाते. छत्रपतींचा, शिवाजी महाराजांचा गनिमी कावा आपण शिकलो किंवा लोकांना सांगत असतो, परंतु तो आपण शिकला नाही आणि आपल्या विरोधात तो आज वापरला जातोय. गनिमी काव्याने आपल्याकडून आपली मराठी माती, आपले भूखंड, आपली जमीन, आपली संस्कृती आपल्यापासून दूर केली जाते. आणि तरीही आम्हाला जर समजणार नसेल तर नक्कीच मराठी माणसाने ह्या प्रत्येक गोष्टीचा आवर्जून विचार करण्याची गरज आहे की आम्ही कुठे चाललोय, महाराष्ट्र कुठे चाललाय, आमचं पुढील पिढ्यांचं भवितव्य काय. आणि तेही कळत नसेल तर नक्कीच लक्षात घ्या, आपण स्वतःहून आपल्या पुढील पिढींना एक परकीय राजवटीच्या गुलामगिरीकडे घेऊन जात आहोत. आणि ही गोष्ट नक्कीच प्रत्येकानं लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे कुठेतरी आपल्याला मराठी माणसांना एकत्रित असल्यामुळे त्यांना धर्माधर्मात, जाती जाती, पंथापंथात फोडण्याचं जे काय काम चालू आहे आणि ते आपल्याला फोडून कुठेतरी महाराष्ट्र काबीज करण्याचा, महाराष्ट्र बळकवण्याचा जो प्रयत्न आहे त्याला नक्कीच कुठेतरी थांबवलं पाहिजे आपण सर्वांनी. शेवटी एवढंच सांगेन, मराठ्यांनी वाटून घेतलं जिजाऊ आणि शिवरायांना, दलितांनी बांधून ठेवलं माझ्या रमाईच्या भीमरायांना. अण्णाभाऊ साठे आमचे मातंग गातो गाणी आणि अहिल्याबाई होळकर म्हणजे धनगराची राणी. ज्योतिबांना न्यायला गोळा झाले साळी माळी आणि थोर पुरुषांच्या विचारांची बघा इथेच झाली होळी. जय हिंद, जय महाराष्ट्र.